नमस्कार, मी शैलेश रमेश अपसिंगेकर. आज आपणास आवळा खाण्याचे फायदे, Awala Benefits याबद्दल माहिती सांगणार आहे. माझे व्हिडिओ लाईक, शेअर, सबस्क्राईब करा. आवळा खाण्याचे अनेक आरोग्यदायी फायदे आहेत. 1. आवळ्याचा रस किंवा ज्यूस पिण्याने पचनक्रिया सुधारते. 2. रोगप्रतिकारक शक्ती वाढते. 3. वजन नियंत्रणात राहते. 4. आवळ्यामध्ये व्हिटॅमिन सी, फायबर, अँटीऑक्सिडंट्स आणि अँटी एजिंग गुणधर्म असतात. आवळा खाण्याचे काही फायदे. 1. आवळ्यामध्ये व्हिटॅमिन सी भरपूर प्रमाणात आढळते. 2. आवळा खाल्ल्याने रोगप्रतिकारक शक्ती वाढते. 3. आवळा खराब कोलेस्टेरॉल कमी करण्यास मदत करतो. 4. आवळा चयापचय वाढवतो. 5. आवळा रस प्यायल्याने वजन नियंत्रित राहण्यास मदत होते. 6. आवळा रस प्यायल्याने त्वचा आणि केस चांगले राहतात. 7. आवळा रस प्यायल्याने पोटातील आम्ल संतुलित राहते. 8. आवळा रस प्यायल्याने जठरासंबंधी अल्सर होत नाही. 9. आवळा रस प्यायल्याने सर्दी आणि खोकल्यापासून बचाव होतो. 10. आवळा रस प्यायल्याने सांधेदुखी कमी होते. आवळा एक सुपरफूड आहे. आकाराला लहान दिसत असला तरी आवळ्यात चमत्कारिक गुण आहेत. यामुळे फक्त शरीराची इम्युनिटी वाढत नाही, तर आजारापासूनही लांब राहता येतं. यात vitamin C, vitamin A B complex, potassium, calcium, magnesium, iron, carbohydrates, fibres आणि हाय युरेटिक ॲसिड असते. आवळ्यातील गुणामुळे आवळा 100 आजारावर औषध मानला जातो. आयुर्वेदात आवळ्याची तुलना अमृताशी करण्यात आली आहे. शरीराला विषारी पदार्थापासून मुक्त करते. तज्ज्ञांच्या मते आवळा शरीरातील विषारी पदार्थ बाहेर काढण्यास मदत करतो आणि यकृताच्या कार्याला समर्थन देतो, जे एकूण विषारी पदार्थ काढून टाकण्यासाठी आणि चांगले आरोग्य राखण्यासाठी आवश्यक आहे.
आवळा अँटीऑक्सिडंट्स आणि व्हिटॅमिन सीने समृद्ध असल्याचे मानले जाते. ते विषारी पदार्थ बाहेर काढून शरीराला विषारी पदार्थापासून मुक्त करण्यास मदत करते आणि यकृताला कार्याला समर्थन देते. ते पचनात प्रोत्साहन देते, चयापचय वाढवते आणि कचरा काढून टाकण्यास मदत करते. आवळ्यातील उच्च फायबर सामग्री नियमित आतड्यांच्या हालचालींना प्रोत्साहन देते, शरीराला अधिक स्वच्छ करते आणि एकूणच कल्याण वाढवते. आवळा कधी खावा? आवळा नैसर्गिक रेचक म्हणून काम करते आणि शरीरातील विषारी पदार्थ काढून टाकते. सकाळी रिकाम्या पोटी आवळा खाणे किंवा त्याचा रस पिणे खूप फायदेशीर आहे. आवळ्यामध्ये बुरशीजन्य संसर्ग आणि बॅक्टेरियाशी लढण्याची ताकद असते. आवळा रोज रिकाम्या पोटी खाल्ल्याने सर्दी आणि खोकल्यापासून बचाव होतो.